वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझ्या वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, स्वराज्यजननी राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहिती नाही असा एकही माणूस सापडणार नाही. ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले, फक्त स्वप्नच बघितले नाही तर ते सत्यात सुद्धा उतरविले. आई ही जगातील सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, प्रेरणा, संयम आणि सामर्थ्य यांचा संगम. या या सर्व गुणांचा सुंदर संगम म्हणजेच स्वराज्यजननी जिजाबाई शहाजीराजे भोसले. लहानपणापासूनच अन्यायाची चीड असणाऱ्या जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. अनेक मुस्लिम सत्ता त्या काळात महाराष्ट्रात धुमाकूळ घालून जनतेला लुटत होत्या. त्याविरुद्ध ब्र शब्द काढायचीही हिंमत कोणामध्ये नव्हती. अशा बिकट परिस्थितीत जिजाऊंनी स्वराज्य निर्मितीचे स्वप्न बघितले आणि अखेर तो दिवस उजाडला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी माँसाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवबाचा जन्म झाला. बाळराजांना लहानपणापासून त्या रामायण आणि महाभारतातील शौर्याच्या कथा सांगत. हिंदवी स्वराज्य स्थापनेचे बाळकडू शिवरायांना माँसाहेबाकडूनच मिळाले होते. कुठल्याही मातेला पुत्रमोहापेक्षा दुसरे काहीही प्रिय नसते, परंतु माँसाहेबांनी असा विचार कधीच केला नाही. रयते रयतेसाठी सुखाचं स्वराज्य निर्माण करण्यात माँसाहेब जिजाऊंचे योगदान फार मोठे आहे. फक्त मुस्लिम सत्तांपासून संरक्षण एवढेच नव्हे तर न्यायनिवाड्याची कामे, नेतृत्व कौशल्य आणि कौशल्य आणि मुत्सद्दीपणा हे गुणसुद्धा त्यांनी शिवरायांच्या अंगी रुजवले. आपण म्हणतो, राजे पुन्हा जन्माला या, परंतु परंतु राजे घडविण्याच्या आधी आपल्याला माँसाहेब घडवाव्या लागतील. शेवटी मी एवढेच म्हणेल की थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार. थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासाला कलाटणी देणाऱ्या जिजाऊंना माझे शतश नमन करून मी माझे भाषण संपविते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.